सातपूर प्रबुद्ध नगर येथील सामाजिक कार्यकर्ते बजरंग शिंदे यांच्या विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यानिमित्त उपस्थित असलेल्या नाशिक पश्चिम विधानसभेच्या आमदार सीमाताई हिरे यांच्या निधीतून सातपूर औद्योगिक क्षेत्रातील मुख्य रस्त्यावर सिएट येथील नव्याने बांधण्यात आलेल्या पुलाच्या विकास बांधकामाचा आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते असंख्य भाजपा पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत फीत कापून लोकार्पण करण्यात आले. या पुलाच्या विकास कामांसाठी पाठपुरावा करीत आंदोलन केल्याचेही यावेळी बजरंग शिंदे यांनी सांगितले. कामगार बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचे असलेले हे पूल अगोदर खूप छोटे होते, आता मोठे केल्याने सर्वांना त्याचा उपयोग होईल, असं आमदार सीमाताई हिरे यांनी यावेळी सांगितलं.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नाशिक पश्चिमच्या कार्यसम्राट आमदार आदरणीय सीमाताई महेशजी हिरे यांच्या हस्ते रोड नंबर सतरा, औद्योगिक रस्ता क्रमांक सतरा आहे, या सतराच्या पुलाचं उद्घाटन या ठिकाणी फीत कापून ताईंच्या हस्ते झालेलं आहे. खरं तर बघितलं तर दोन हजार सात पासून माजी नगरसेविका ज्योती शिंदे ह्या रस्त्याचं, ह्या पुलांचं काम व्हावं यासाठी आमचा पाठपुरावा होता. त्यानंतर गेल्या दोन वर्षापूर्वी आम्ही या ठिकाणी रस्ता रोको, अनेक वेळा महानगरपालिका आयुक्तांना निवेदन दिलं, याचा सातत्याने पाठपुरावा करून कार्बन नाक्याचा पूल असेल किंवा सिएट समोरील हा पूल असेल, हा दोन्ही मोडकळीस आले होते. आणि मग या ठिकाणी हा पुलाचं काम महापालिका प्रशासनाने हाती घेतलं आहे आणि त्याचं काम आज पूर्ण झालेलं आहे. दुसरा जो कार्बन नाक्याचा पूल आहे तो एक चार पाच दिवसात नागरिकांसाठी खुला होईल. आणि खऱ्या अर्थानं या सर्व दोन्ही पुलांच्या कामांसाठी ताईंकडे आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला होता. ताईंनी यासाठी निधी हा शासनाचा देण्यासाठी प्रयत्न केले होते आणि महापालिकेचा निधी असेल किंवा शासनाचा निधी असेल, परंतु याच्यामध्ये ताईंचा सिंहाचा वाटा आहे. आणि या ठिकाणी चौदा एप्रिल या ठिकाणी आज एक शुभ मुहूर्तावर या दो-, दोन्ही पुलांचं नागरिकांसाठी मोकळा करण्याचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. धन्यवाद.
आज या सिएट कंपनी समोरील पूल आणि त्याचबरोबर कार्बन नाका येथील पूल या दोन्हीही पुलांचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. बजरंगी शिंदे त्याचबरोबर नगरसेविका ज्योतिताई शिंदे यांनी या पुलासाठी प्रचंड मेहनत घेतलेली होती. अनेक वेळा निवेदन दिले, आंदोलनं केले आणि जो अरुंद पूल होता, कारण मोठ्या प्रमाणात इथे वाहतूक असते आणि तो पूल रुंदीकरण करण्यात यावं, मोठा करण्यात यावा यासाठी विशेष मेहनत घेतली आणि त्यामुळे आज खऱ्या अर्थाने या प्रयत्नांना यश आलेलं आहे. आजचा दिवसही चांगला होता. आजच्या दिवसाचं औचित्य साधून आज याचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. आता याच्या पुढे लोकांना हा पूल हा खुला झालेला आहे, त्यांना नक्कीच या इंडस्ट्री एरिया आहे, मोठी वाहतूक आहे, त्यांना याचा चांगला उपयोग होईल याची मला खात्री आहे. आणि त्यामुळे विशेष प्रयत्न बजरंगी शिंदे आणि ज्योतिताई शिंदे केले यांनी केलं त्याबद्दल त्यांचं मी खूप मनापासून कौतुक करते आणि अभिनंदनही करते. धन्यवाद.
याच रस्त्यावरील कार्बन नाका येथील पुलाचेही बांधकाम अंतिम टप्प्यात आले असून त्या पुलाचे लोकार्पण आज झाल्याचे आमदार सीमाताई हिरे यांनी यावेळी सांगितले आहे.